Good morning. तुम्ही ट्यून केलंय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल.
आज मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे लेखक आणि वैज्ञानिक, त्याचबरोबर फॅन्टसी कथा, विज्ञान कथा ज्यांनी लहानग्यांसाठी लिहिल्या आणि मोठ्यांनाही विचार करायला लावल्या, ते जयंत नारळीकर. आणि त्यांची अशीच एक कादंबरी अभयारण्य. नाव ऐकून आपल्याला असं वाटतं की प्राणी मात्र, जंगल ह्या सगळ्याशी संबंधित असेल, पण ही फॅन्टसी आहे बरं का. जे आपण एलियन एलियन म्हणतो ते एलियनच या पृथ्वीवर येतात आणि मग पुढे काय काय मजा होते हे वाचायचं असेल तर अभयारण्य ही कादंबरी हाती घ्यायलाच हवी. अभयारण्य या कादंबरीबद्दल सांगताना खुद्द जयंत नारळीकरच म्हणतात की खगोल विज्ञानात अभ्यास आणि संशोधन करताना दोन गोष्टी प्रकर्षानं जाणवतात. एक म्हणजे विश्व किती अफाट आहे आणि त्यात पृथ्वीचं स्थान किती नगण्य आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे नगण्य असूनही पृथ्वी हे जीवसृष्टी नांदवणारे एकच स्थान आजवर आपल्याला ठाऊक आहे. उद्या परवा किंवा नव्या सहस्त्रकात आणखी काही शतके उलटल्यावर विश्वात आपण एकटे नाही असा पुरावा मानवांना मिळेलही, पण तोपर्यंत तरी एकमेव द्वितीयचं समाधान आपण अनुभवू शकतो. आणि या समाधानापाठोपाठ जबाबदारी पण येतेच की हे एकुलतं एक स्थान टिकवण्याची. बहुरत्ना वसुंधरा हे पृथ्वीचं वर्णन खूप काही सांगून जातं. ही रत्न केवळ सोने, हिरे, मोती यांच्या स्वरूपात नसून जीवसृष्टीला पोषक अशा पर्यावरणाच्या रूपात पाहिली पाहिजेत. सूर्याभोवती फिरणाऱ्या नवग्रहात एकट्या पृथ्वीला ही देणगी मिळाली आहे. विविध अंतराळयानांनी इतर ग्रहांची आणलेली माहिती काय दर्शवते? आपल्यासारखी जीवसृष्टी नांदवू शकणारं वातावरण त्यांच्याकडे नाही. आपल्या गरजाही लाडवलेल्या मुलासारख्या आहेत. तापमान 50 अंशाला जाऊन भिडलं की उष्म्याचा कहर उडतो आणि शून्याखाली काही अंश गेलं की उलट त्रास. त्या तुलनेत चंद्रावर तापमान सूर्यास्त झाला की ताशी 150 अंश इतक्या भरभर घसरतं. श्वास घ्यायला तिथं वातावरणच नाही. तर शुक्रावरचं वातावरण जीव घेणारं. थोडक्यात आपण ट्रिपला निघावं, इतर ठिकाणं पाहून आपण बरं आणि आपलं घर बरं, म्हणजे आपली पृथ्वी बरी या आशेनं पुन्हा परत यावं, इतकी आपली पृथ्वी सुंदर आहे. पण या पृथ्वीला नेहमी आपण आपल्या डोळ्यांनीच पाहतो. अशाच काही एलियन्सच्या डोळ्यांनी पाहायचं असेल तर पहिल्याच भागात या कादंबरीच्या चक्क एलियन्स या पृथ्वीजवळ अवतरतात. ते कसे? तर झोपेतून जागे झाल्याप्रमाणेच त्या दोघांनी आळोखी पिळोखी दिले आणि आपापल्या खुर्च्यांवरून ते उठले. कर्टका, आपण जवळ आलो वाटतं. कर्टक पडद्यावरच्या मोठ्या मॉनिटरकडे पाहत उद्गारला. होय, हाच तो ग्रह आहे खरा आपल्या ग्रहासारखा, झाडं, पर्वत, पाणी आदी गोष्टींनी आच्छादलेला. पण दमन का? आपल्याला आधी ग्रहाचं वायुमंडल तपासून पाहायचे. ठीक आहे, मी एक निरीक्षण यंत्र धाडतो. दमनकाने एक बटन दाबलं आणि प्रोब धाडला. एक लहानसाच गोळा सू सू करत त्या ग्रहाच्या दिशेनं निघाला. त्याचं प्री प्रोग्रॅमिंग आधीच केलेलं होतं. योग्य ते मोजमापं घेऊन तो परत अंतराळयानात आपल्या नेहमीच्या ठिकाणी दाखल होणार. कर्टक आणि दमनक हे दोघे साधारण 6 फूट उंचीचे. कर्टकाची चर्या सौम्य आणि समजूतदारपणा दर्शवणारी, तर दमनकाची करारी आणि किंचित हट्टीपणा दाखवणारी. पण दोघेही लहानपणापासूनचे दोस्त आणि आता अंतराळ साहसातले सहयोगी. जरी वायुमंडल तपासून पाहायची खबरदारी घेणं आवश्यक होतं, तरी स्वभावजन्य उतावळेपणामुळे दमनकाला पुढील कार्याची घाई होती. नाहीतरी या ग्रहाची लांबून पूर्ण तपासणी झालीच होती. त्याशिवाय हे यान मुद्दाम धाडलं नसतं. नको तिथे कर्टक सावधगिरी दाखवतो. हे दोघेही आले आहेत आपल्या ग्रहाजवळ बरं का, बाहेरच्या ग्रहावरून आलेले, पृथ्वीच्या जवळपास आलेले. पुढे काय होतं हे पाहण्यासाठी <laughs> नाही, समजून घेण्यासाठी ही कादंबरी एकदा वाचायलाच हवी, जिचं नाव आहे अभयारण्य. लेखक आहेत वैज्ञानिक लेखक जयंत नारळीकर. ऐकूया या कादंबरीबद्दल आणखी थोडंसं. कधीकधी विज्ञानाची गोडी लागावी यासाठी त्या विज्ञानाला कथा कादंबऱ्यामध्ये गोवावं लागतं आणि ते विज्ञान कथातून करण्याचं काम वैज्ञानिक लेखक जयंत नारळीकर यांनी केलं. मित्र हो, आज जयंत नारळीकरांची अभयारण्य ही कादंबरी मी तुमच्या भेटीला घेऊन आली आहे. ही कादंबरी आहे आणि ती वाचायलाच हवी. त्याशिवाय आपण आपल्या पृथ्वीबद्दल, आपल्या मानवी इतिहासाबद्दल जाणून घेऊ शकत नाही. इतक्या रंजकपणे मानवी इतिहास आणि पृथ्वीचं पर्यावरण यासंबंधी ही कादंबरी भाष्य करते की आपण कधी यात गुरफटून जातो कळतच नाही. अगदी पहिल्याच भागात आदिमानव टंबू आणि त्याचं ते कुटुंब जे थंडीत काकडत बसलेलं असतं, त्यांना आता असं वाटतं की आपण या थंडीत मरून जाऊ, आपली प्रजाती नष्ट होईल. आणि त्या टंबूच्या आजोबाने आग पाहिलेली असते, परंतु ती कशी निर्माण होते आणि ती काय करावं तिचं, ती कशी इकडं आणावी हे त्याला काहीच कळलेलं नसतं. पण एखादा माणूस विचार करतो, त्या विचारातून कृती करतो आणि तिथून तो पुढच्या संपूर्ण जमातीला कशी दिशा देतो. तो छोटासा टेंबू जंगलात जातो, आग शोधतो आणि ती घेऊन आपल्या गुहेपर्यंत येतो. पुढे अशी अनेक वर्ष जातात. माणसाला शेतीचा शोध लागतो, मानव शेती करायला लागतो, त्याची त्याची राज्य तयार होतात. आणि दुसऱ्या एका भागात अथेन्सचा प्लेग आपल्याला भेटतो आणि त्याच्यावर माणसानं शोधलेला उपायही. मानवी जीवनाला कलाटणी देणारी आणखी एक गोष्ट म्हणजे वाफेचा शोध. तो कसा लागला असेल हे सांगत असताना लेखक जयंत नारळीकर लिहितात, जेम्स, जेम्स आहेस कुठं तू? काय आई, मी इथंच आहे की. विचारात गढलेला जेम्स उत्तरला, मी केव्हाची तुला बोलवते, ओ दिली नाहीस म्हणून बागेत पण डोकावून आले. असं कुठल्या कामात गुंतला होतास? काय नाही, विचार करत होतो. जेम्स किंचित ओशाळलेल्या सुरात म्हणाला, हेच तुझे उपद्व्याप, नुसता विचार करत बसतोस, कसं तुझं पुढं होणार देव जाणे. आता हे बघ, तुला काम सांगते तेवढं कर. बोल की. आई त्याला स्वयंपाकघरात घेऊन गेली. तिथं चुलीवर एका मोठ्या भांड्यात पाणी गरम होत होतं. लक्ष ठेव या भांड्यावर आणि पाणी जेव्हा उकळायला लागेल तेव्हा ते उचलून इथं कट्ट्यावर ठेव, त्यावर हे झाकण ठेव आणि मग चूल विझवून ठेव. एवढंच, तू काळजी करू नकोस, मी लक्ष ठेवतो. आश्वासन देत जेम्स एका स्टोलावर विराजमान झाला. आई बाहेर पडली. जेम्स त्या भांड्यावर लक्ष केंद्रित करून बसला, पण लवकरच त्याचं मन वेगळ्या दिशेला धावू लागलं. पुराण काळापासून मानव आपल्या हातापायीने कामं करत आला. आर्किमिडीज सारख्या कुशल प्रयोग करणाऱ्याने काही यंत्रे बनवली, त्यामुळे कामं सुकर झाली खरी, पण त्यासाठी लागणारी ऊर्जा आणि शक्ती मानवी अंगमेहनतीमुळेच निर्माण झालेली. जेम्सला वाटे की नैसर्गिक घटनांमध्ये इतकी ऊर्जा असते, ती मानवानं का वापरू नये, त्याची गुरुकिल्ली कुठं मिळेल? अशा विचारात गुंतलेला असताना त्याच्या लक्षात आलं की पाणी उकळायच्या अगोदरच आपण झाकण ठेवून टाकूया. त्यानं ते झाकण ठेवलं आणि पुन्हा विचारात गुंतला. ठण असा आवाज आला. जेम्सची तंद्री मोडली. भांड्यावरून झाकण उडून पडलं होतं, पाणी उकळत होतं. जेम्सला वाटलं आपण झाकण नीट ठेवलं नसणार. त्यानं पुन्हा ते भांड्यावर नीट ठेवलं. पुन्हा वाफेनं झाकण उडवून लावलं. मग जेम्सच्या लक्षात आलं की अरे बाप रे, या उकळत्या पाण्यात किती शक्ती आहे, किती ऊर्जा आहे. तो जोरानं टाळ्या वाजवायला लागला, जणू त्याला कशाचा तरी शोध लागला होता. त्याला वाफेच्या शक्तीचा शोध लागला होता, जो मानवी इतिहासामध्ये क्रांती घडवणारा ठरला. अशी ही साध्या सोप्या शब्दातली वैज्ञानिक कादंबरी अभयारण्य आपल्या मनाचा ठाव घेते, विचार करायला भाग पाडते, पण त्याचबरोबर विचारांचं भानही देते, पर्यावरणाची जाण देते. कारण या कादंबरीचं नावच आहे अभयारण्य. लेखक जयंत नारळीकर. मित्र हो, आजच्या भागात आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी वाचाल तर वाचाल या कार्यक्रमात अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन रहो एव्हरग्रीन.